ह्या तिळाच्या पुऱ्या अगदी खमंग लागतात खायला, मस्त मसालेदार आणि 8 दिवस टिकतात. मुलांच्या डब्यामध्ये देण्यासाठी किंवा प्रवासासाठी मस्त अशा तिखट मिठाच्या खमंग पुऱ्या आज आपण बनवू तिळाच्या. अर्धी वाटी मी तीळ घेतलेत. जसं आपण तिळाच्या नेहमीच गोड पुऱ्या बनवतो तशा आज आपण तिखट बनवणार आहोत. आता हे पहा, तीळ भाजलेत. आता याला थंड करून घ्यायचे. आता मिक्सरच्या एका बाउलमध्ये आपण आधी मसाला तयार करून घेऊया. याच्यात लाल मिरच्या वापरल्या, तुम्ही लाल तिखटही वापरू शकता. 1 चमचा धने आणि 1 चमचा जिरे आणि लाल मिरच्या याचं मिक्सरमध्ये जाडसर वाटून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्येच आता आपल्याला तीळ घालायचे. आपल्याला मिश्रण थोडंसं जाडसर हवं आहे म्हणून आपण वेगवेगळे बारीक केले आहे. हे पहा, असं जाडसर हवं होतं थोडंसं. आता तुम्हाला गव्हाचं पीठ मी इकडे 3 वाट्या घेतलं आहे, तुम्हाला हवं तेवढं तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. अर्धी वाटी मी रवा घेतला आहे, साधारण 4 चमचे रवा घ्या. बारीक जाड कुठला घेतला तरी चालेल. अर्धा चमचा हळद, कारण आपण पीठ मळल्यानंतर मुरवायला ठेवणार आहोत, त्याच्यामुळे रवा नंतर सॉफ्ट होईल. आता मी कोथिंबीर टाकली आहे, त्याच्याऐवजी तुम्ही मेथी किंवा बारीक कट करून पालकही टाकू शकता. आता हे छान तिळाचं मिश्रण टाकून मसाला घट्टसर असं पीठ मळून ठेवायचं आहे. आता वरतून 1 चमचाभर तेल लावून ठेवा, म्हणजे मिश्रण छान सॉफ्ट होईल आणि पुऱ्याही आपल्या अगदी छान होतात. हे पहा, मस्त रंग आला आहे पिठालाही, तशा पुऱ्याही छान कलरफुल होतात, दिसायलाही आकर्षक दिसतात आणि चवीलाही खूप छान लागतात. ह्याला सॉससोबत किंवा टमाट्याच्या चटणीसोबत अगदी छान लागतात. याप्रमाणे सॉफ्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आणि तुम्ही हव्या त्या आकारामध्ये छोट्या किंवा मोठ्या पुऱ्या लाटू शकता. मी एक पूर्ण पोळी लाटली आहे. याच्यावरती आता काळे आणि पांढरे दोन्ही तीळ टाकून घेतले. परत एकदा लाटून घ्यायचं. हे तीळ दिसायलाही छान दिसतात वरतून टाकल्यानंतर आणि खायलाही खुसखुशीत लागतात हे तळलेले तीळ जेव्हा आपण पुरी तळतो त्याच्यानंतर. आता मी वाटीनी छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेते आहे. हे पहा, या आकाराचं करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे संपूर्ण पुऱ्या आपल्या छान एकाच आकाराच्या येतात. हे पहा, पातळसर अशा संपूर्ण पुऱ्या लाटून झाल्यात. आता आपण पुऱ्या तळून घेऊया.
ह्याला मीडियम गॅसवरती खमंग तळून घ्यायच्या, म्हणजे छान फुगतातही आणि भरपूर दिवस छान राहतात. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. ह्याला रंगही छान आला आहे आणि चवीलाही मस्त होतात. अशाच नवीन रेसिपीसाठी परत भेटू. Thank you.